मातीवर प्रेम असलेलं दिसतं. आणि पहिली अशी फिल्म असेल जी साऊथच्या लोकांनी बनवली आहे आणि ज्यांना मराठी येत नाही, हिंदी येत नाही, अ, त्यामुळे ही हीच खासियत आहे या लोकांची. सो मला माझी इच्छा आहे की सगळ्या लोकांनी टीजर बघितलाच असेल, ट्रेलर बघितला असेल, दोन गाणी आलेत, अ, ते बघून अ, खूप लोक एक्साइट एक्सायटेड झाले आहेत. तर चौदा नोव्हेंबरला आमची रील स्टार ही फिल्म सर्वत्र महाराष्ट्रातच नाही तर जगभरात प्रसिद्ध होतीये, रिलीज होतीये. सो प्लीज नक्की जाऊन बघा, तुमच्या फॅमिलीसोबत, तुमच्या मित्रमैत्रिणींसोबत, गर्लफ्रेंड बॉयफ्रेंडसोबत, सगळ्यांसोबत जाऊन ही फिल्म बघा. Thank you.
Dialogue माझा बोला ना एक तो डायलॉग एक.
ओके. तर त्या सिने आमच्या रील स्टार या सिनेमातला डायलॉग असा आहे, जेव्हा भानुदास रील्समधून फेमस होतो, त्याला जेव्हा बायका आणि मुली बघायला लागतात तेव्हा ती अम, अ, एका मुलीसोबत असते, बसमध्ये प्रवास करत असते, तेव्हा ती भानुदासचे रील्स बघत असते आणि तिला खूप प्राऊड फील होतं की आपल्या नवऱ्याचे रील्स इतके व्हायरल होत आहेत आणि लोकांना ती तो आवडतोय. त्यामुळे ती जेव्हा घरी येते तेव्हा अ, नवऱ्याला असं बोलते, भानुदासला असं बोलते, काय हो आजकाल लई पोरी तुमच्या रील्स बघायला लागल्यात. त्यावर भानुदास असं इतकं निरागसपणे बोलतो, अगं रील स्टार आहे की, फेमस तर होणारच की. सो असं एक छान कॉम्बिनेशन, असं एक छान नातं, केमिस्ट्री भानुदासची आणि अनिताची आहे, ती तुम्हाला नक्की बघायला आवडेल. आणि प्लीज रील स्टार असो किंवा सामान्य माणूस असो, सगळ्यांसाठी ही फिल्म आहे आणि खूप भरभरून प्रेम द्या अ, आम्हा कलाकारांवर.